नमस्कार, Aradhya with Mom Vlogsमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकताय समोर तुम्हाला तव्यावर परतलेली छान अशी ही पालेभाजी दिसत आहे. ही पालेभाजी जर तुम्ही आठवड्यातून 1 ते 2 वेळा खाल्ली तर तुमचं आरोग्य नक्कीच चांगलं राहील. या भाजीचे बेनिफिट्स काय आहेत हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर ही भाजी कोणती आहे हे सुद्धा तुम्हाला कळणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर फ्रेंड्स, तुम्ही पाहता क्षणी ओळखलं असेल की ही भाजी शेवग्याच्या पानांची आहे. हो, खरं आहे. ही शेवग्याच्या पानांची भाजी आपल्याला आरोग्याच्या दृष्टीने खूप फायदेशीर आहे. कशी फायदेशीर आहे आणि ही भाजी बनवायची कशी ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ इतरांना शेअर करा. तर आता ही भाजी मी साफ करणार आहे, म्हणजे ही पानं जी आहेत ती काढून घेणार आहे, स्वच्छ धुवून घेणार, चिरून घेणार आणि ही भाजी मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. एकदम सोपी पद्धत आहे. आता या भाजीचे फायदे मी तोपर्यंत तुम्हाला सांगते. ही भाजी शेवग्याच्या पानांची आहे आणि शेवग्याच्या पानांची भाजी उष्ण असते, त्यामुळे ती पावसाळ्यात किंवा थंडीच्या दिवसात तुम्ही आठवड्यातून 1 ते 2 वेळा खाऊ शकताय. प्रत्येक ठिकाणी ही भाजी मिळेलच असे सांगता येत नाही. गावी ही भाजी भरपूर प्रमाणात मिळते. जर तुम्हाला तुमच्या मार्केटमध्ये ही भाजी अवेलेबल झाली तर तुम्ही मात्र नक्की आवर्जून ती आणून खाऊ शकताय. तर या भाजीचे फायदे भरपूर आहेत. महत्त्वाचे म्हणजे या भाजीमध्ये प्रोटीन्स, कॅल्शियम, पोटॅशियम, व्हिटॅमिन, लोह, आयर्न असे भरपूर घटक असल्यामुळे ही भाजी बहुगुणी आणि आरोग्यदायी अशी आहे. तर आता ही भाजी मी स्वच्छ अशी धुवून घेऊन चिरणार आहे. तोपर्यंत मध्ये मध्ये मी तुम्हाला या भाजीचे फायदे सांगत जाईन. शेवग्याच्या पानांमध्ये लोहाचे भरपूर प्रमाण असल्यामुळे, हिमोग्लोबिनचे प्रमाण, कॅल्शियमचे प्रमाण भरपूर असल्यामुळे आपल्याला आपल्या हाडांना मजबूती येते. मेंदूचे आरोग्य चांगलं राखायचं जर असेल तर सुद्धा ही भाजी किंवा ह्या भाजीची पानं आपण खाल्ली पाहिजे. त्यासाठी सुद्धा हे फायदेशीर आहे. कोलेस्ट्रॉल कमी होतं या भाजीच्या सेवनामुळे किंवा BP नियंत्रणात राहतो. हे सगळं व्यवस्थित झालं म्हणजेच कोलेस्ट्रॉल, BP जर तुमचं नियंत्रणात असेल तर तुम्हाला झोपसुद्धा चांगली येते. मग त्यासाठी ही भाजी तुम्ही आवर्जून खाल्ली पाहिजे. शरीराची आपल्या रोगप्रतिकारशक्ती यामुळे वाढते आणि कॅन्सरच्या वाढीससुद्धा अटकाव होतो. असे भरपूर याचे मोठमोठे चांगले फायदे आहेत. मधुमेहाच्या रुग्णांसाठी सुद्धा ही फायदेशीर अशी भाजी आहे.
आता मी कापून घेते आहे बघा, भाजी चिरून घेते आहे. मी सुरीने मला चिरता येत नाही म्हणून मी पालेभाज्या अशा प्रकारे विळीवरच चिरून घेते. तर धुवून झाल्यानंतर छान अशी मी बारीक एकदम ही चिरून घेते आहे. जर तुम्हाला भाजी तुमच्या मार्केटमध्ये मिळाली तर तुम्ही अशा प्रकारे आणून ती बारीक चिरून घ्या. जर तुम्हाला काळी पानंवाली भाजी भेटली तर ती जून असते, ते जून झाल्यानंतर ती पानं काळी होतात आणि एकदम जर कोवळी असेल भाजी तर ती त्याची पानं जी असतात ती पोपटी कलरची असतात. तर जशी तुम्हाला मिळेल तशी तुम्ही पहा. जर तुम्हाला कोवळी भाजी मिळाली तर त्याचे फायदे भरपूर मिळतील तुम्हाला. तर त्याप्रमाणे तुम्ही भाजी कशी तुम्हाला मिळेल ती तुम्ही पहा. तर आता इथे मी ती भाजी चिरून घेतलेली आहे आणि त्याच्याबरोबर 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतले, 4-5 लसणाच्या पाकळ्या, हिरव्या मिरच्या 4 आहेत त्यासुद्धा मी उभ्या कापून घेतलेल्या आहेत आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे जे आम्ही कोकणामध्ये सर्रास वापरतो. तर आता मी लोखंडाच्या तव्यावरती एक डाव भरून तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर 4-5 लसणाच्या ज्या माझ्या गावठी लसणाच्या पाकळ्या होत्या त्या थोड्याशा असा ठेचून घेतल्या आणि तेलामध्ये घातल्या आणि लगेचच वर मी हिरव्या मिरच्यांचे हे काप केलेले घातलेले आहेत. आता आपण हे मिक्स करून घेऊया आणि वरून कांदा घालूया आणि परतून घेऊया. हा कांदा आता लालसर होईपर्यंत आपण या तेलामध्ये शिजवून घ्यायचा आहे. गावी आपल्याला शेवग्याच्या पानांची भाजी वर्षभर मिळते, कारण गावी कसं प्रत्येकाच्या परसामध्ये एक झाड असतं आणि त्यामुळे गावाकडची लोकं ही भाजी हवी तेव्हा खाऊ शकतात. पण आपण शहरी माणसं, आपण जेव्हा शहरात असतो तेव्हा शहरात ही भाजी आपल्याला पावसाळ्यात किंवा हिवाळ्यामध्ये पाहायला मिळते. तर मला एवढंच सांगायचं आहे की जेव्हा तुमच्या बाजारामध्ये तुम्हाला ही भाजी मिळेल तेव्हा तुम्ही ही भाजी आठवड्यातून 1-2 वेळा नक्कीच खा. तर आता आपला कांदा आपण लालसर होईपर्यंत भाजलेला आहे. आता वर मी ही चिरून ठेवलेली भाजी घालते बघा. खूप छान भाजी लागते चवीला. त्याचबरोबर ही आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आरोग्यदायी अशी ही भाजी आहे आणि मी ही तव्यामध्ये करते आहे. मला माझ्या एका साताऱ्याच्या मैत्रिणीने ही भाजी अशी तव्यामध्ये करताना दाखवली होती. माझ्या माहेरी ही भाजी केली जाते. माझ्या आजीने सुद्धा मला बऱ्याच वेळी कोकणामध्ये ही भाजी खाऊ घातलेली आहे, कारण आमच्या परसामध्ये 2-4 अशी झाडं होती शेवग्याची, तर त्यामुळे आम्ही शेवग्याच्या पानांची भरपूर भाजी खाल्ली. त्याचबरोबर शेवग्याच्या फुलांचीसुद्धा खाल्लेली आहे आणि त्याचबरोबर शेवग्याच्या शेंगासुद्धा वापरलेल्या आहेत आम्ही.
तर ही भाजी कोकणामध्ये वेगळ्या प्रकारे केली जाते. वेगळ्या प्रकारे म्हणण्यापेक्षा लसूण घालत नाही माझी आई किंवा माझी आजी. तर तुम्ही पाहू शकता इथे मी भाजी परतून घेतल्यानंतर झाकण ठेवून गॅसची फ्लेम बारीक केली होती आणि 5 मिनिटांपर्यंत ही भाजी पाणी न घालता मी शिजवलेली आहे. बघा, इथे मी पाण्याचा वापर केलेला नाही आहे. आता मी इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तुम्ही चवीनुसार तुमच्या मीठ घाला. तर इथे जर तुमची भाजी जून असेल, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे, तर तुम्ही थोडंसं पाणी घालू शकताय, पण जास्त पाण्याचा वापर न करता मी भाज्या शिजवते किंवा बनवते, तर तुम्ही पाणी नक्की घालू शकताय. थोडंसं पाणी घालून तुम्ही शिजवू शकताय. तर आता मीठ घालून मी पुन्हा एकदा झाकण ठेवून ही भाजी 1-2 मिनिटांनी पुन्हा बघणार आहे. तर तुम्ही पाहू शकताय मीठ घालून झाल्यानंतर 1-2 मिनिटांमध्ये आता मी ही भाजीमध्ये खोबरं घालणार आहे. खोबरं घालून छान असं परतून घेते. बघा, खूप छान अशी भाजी तयार होते. काही लोक या भाजीमध्ये डाळसुद्धा वापरतात, वापरू शकतात तुम्हीसुद्धा, पण मला झटपट करण्यासाठी मी ही भाजी अशी पटकन केलेली आहे आणि ही भाजी आता खोबरं घालून तयार झालेली आहे. तुम्ही एकदम सोपी पद्धत ही मी दाखवली आहे, अशा प्रकारे तुम्ही करा. किंवा जर तुम्हाला डाळ घालायची असेल याच्यामध्ये तर तुम्ही थोडी 1-2 तास आधी डाळ भिजत घाला, कारण भाजी कशी पटकन शिजली जाते ही पालेभाजी आणि डाळ थोडीशी वेळ लागतो शिजायला, म्हणून तुम्ही 1-2 तास डाळ घालायची असेल तर डाळ भिजत घाला आणि ही भाजी तुम्ही अशा प्रकारे बनवू शकताय. आता मी पुन्हा खोबरं घालून ढवळून घेतलं आणि पुन्हा 1 मिनिटभर असं झाकण ठेवलं आहे, कारण खोबरं जे होतं ते फ्रीजमध्ये होतं आणि 2 दिवस झालं होतं, म्हणून मी खोबरं घातल्यावर 1 मिनिटभर पुन्हा एकदा गॅसची फ्लेम कमी करून झाकण ठेवलं होतं आणि एक वाफ काढली आणि अशा प्रकारे ही भाजी बघा मस्त तयार झालेली आहे. बोलता बोलता भाजीचे फायदे सांगता सांगता पटकन अशी भाजी तयारसुद्धा झालेली आहे. बघा मस्त. तर अशा प्रकारे ही भाजी तुम्ही नक्की करून पहा आणि आवडल्यास कमेंट्स करूनसुद्धा नक्की सांगा. तर आता इथे तुम्ही भाकरी बघताय, कारण ही संध्याकाळचा हा मी व्हिडिओ बनवलेला असल्यामुळे रात्रीची ही भाजी आणि आमच्याकडे रात्रीच्या भाकरी असतात, नाचणी आणि ज्वारी मिक्स केलेली ही भाकरी आहे आणि सकाळच्या वेळच्या आमच्या चपात्या असतात आणि रात्रीची भाजी आणि भाकरी अशा प्रकारे असते. तर ही भाकरीसुद्धा बघा छान अशी फुगलेली आहे.
तर व्हिडिओ थोडा जरी तुम्हाला आवडला असेल तर लाईक मात्र नक्की करा, लाईक केल्याशिवाय जाऊ नका. चला तर मग आता वेळ झाली आहे निरोप घ्यायची. पुन्हा भेटूया अशाच एका दुसऱ्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि भाजी भाकरी खायला या.